नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत, तर तुम्ही सगळ्यांनी कृपया पूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. तर आता ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही खास उपाय असे करायचे आहेत. ज्येष्ठ पौर्णिमा प्रारंभ होत आहे 10 जून मंगळवार रोजी सकाळी 11:35. ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे दुसऱ्या दिवशी 11 जून दुपारी 1:13 ही पौर्णिमा तिथी संपणार आहे आणि 11 जूनला उत्तर पौर्णिमा असणार आहे. या दिवशी उंबरठ्यावर फक्त ही वस्तू तुम्हाला ठेवायची आहे, त्यांनी माता लक्ष्मी खेचली जाते. ज्येष्ठ पौर्णिमा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे या महिन्यामध्ये त्यांच्या सेवेने आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. आणि श्री विष्णू देवी लक्ष्मीची पूजा आपण करतो त्याला विशेष असं महत्त्व असतं. लक्ष्मीनारायणाची मनोभावे पूजा केल्यास घराची सदैव भरभराट होऊ शकते असे सांगितले जाते. 90% श्रीमंत लोक आहेत जे धनाची आवक वाढवण्यासाठी पौर्णिमेला काही उपाय खास करत असतात. तर हेच ते उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हे उपाय अतिशय साधे सोपे परंतु प्रभावी असे उपाय आहेत आणि हे उपाय केल्यामुळेच त्यांच्याकडे श्रीमंती आलेली असते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांच्यावरती असतो, परंतु या उपायाबद्दल ते आपल्याला माहिती नसते. म्हणून असेच काही खास उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओ पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक एक कमेंट करा. जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. तर पौर्णिमा तिथी हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची मानली गेली आहे आणि या दिवशी चंद्र आपल्या 16 कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवर व चंद्राचा प्रकाश हा पौर्णिमेच्या दिवशी जास्त असतो आणि त्यामुळे चंद्राची किरणे पृथ्वीवर समृद्धी आणि सौभाग्य प्रदान करत असते. या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध किंवा जल अर्पण करावे. पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. या दिवशी तिच्या सात्विक लहरी वास करत असतात. त्यानंतर देवी लक्ष्मीचे ध्यान करून पिंपळाच्या झाडावरती दिवा लावा. देवी लक्ष्मीचा ध्यान करावं. यामुळे देवी लक्ष्मीच्या कृपेने आपलं सौभाग्य टिकून राहतं. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या आधी स्नान करावे. श्रीकृष्णाच्या मूर्तीवर पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करावे. असं म्हणतात की यामुळे 32 पट पुण्य मिळत असतं. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी दूध हे तूप, साखर, तांदळाचे दान करावे. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देते. लक्ष्मीची पूजा ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीला मूर्तीला 11 कवड्या अर्पण करा आणि तिला हळदीचा टिळा लावा. दुसऱ्या दिवशी या कवड्या लाल कपड्यात बांधा आणि जिथे पैसे आपण ठेवतो तिथे ठेवा. असे केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते आणि घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही.
अशी मान्यता आहे. ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळामध्ये संध्याकाळच्या वेळी घरामध्ये ईशान्य दिशेला दिवा लावा, यामुळे धनलक्ष्मी आकर्षित होत असते. आणि या दिवशी चंद्रदर्शन आपण करतो त्यालासुद्धा अतिशय महत्त्व आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती व्यवस्थित नसते तर अशा व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते. मानसिक समस्या, आर्थिक समस्या या भेडसावत असतात. कामामध्ये यश मिळत नाही, आजारपण वाढते, स्मरणशक्ती कमजोर होते. तर अशा व्यक्तींनी मात्र आवर्जून हे उपाय जे आहेत ते करायलाच हवेत, कारण चंद्रमा जर मजबूत असेल तरच अशी व्यक्ती जीवनामध्ये यशस्वी होत असते. त्याचप्रमाणे काही लोक जे आहेत तर ते पौर्णिमा व्रत करत असतात. पौर्णिमा व्रत जे आहे तर ते तुम्ही एक वर्षभर करू शकता किंवा 32 पौर्णिमा करू शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचं, आपण स्वामींच्या केंद्रानुसार जी पौर्णिमेला दर महिन्याच्या पौर्णिमेला आपण जी सत्यनारायणची पूजा करतो तर ती पूजा आपल्याला मंगळवारी म्हणजे वटपौर्णिमा आहे त्याच दिवशी आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायची आहे, बुधवारी करायची नाही आहे, लक्षात घ्या. आपल्याला ही पूजा आहे तर ती प्रदोष काळामध्येच करायची आहे. आणि सत्यनारायणाची पूजा कशी करायची आहे साध्या सोप्या पद्धतीने, जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहिती नसेल तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही चेक करा व्हिडिओ. तर प्रत्येक पौर्णिमेला माता लक्ष्मीची सेवा आपण करतो, त्यावेळेस विशेष पुण्याची प्राप्ती होत असते आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो, त्याचे असंख्य आपल्याला फायदे मिळत असतात. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेचे व्रत जर शक्य असेल तर ते सुद्धा करायचे आहे. आणि आता आपण काही छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते या दिवशी करू शकतो. तर असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला या दिवशी करायचे आहेत? तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. शक्य असेल तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. दारामध्ये छोटीशी का होईना आपल्याला रांगोळी काढायची आहे, कारण रांगोळीचं सुद्धा खूप महत्त्व असतं. आपल्याला मुख्य दरवाजावरती उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे, कारण स्वस्तिक हे मंगलतेचे प्रतीक मानले जाते. यामुळे सर्वत्र सकारात्मकता ऊर्जा संचार करत असते आणि माता लक्ष्मी अशा ठिकाणी आकर्षित होते. त्याच्याबरोबरच पौर्णिमेच्या दिवशी माता अन्नपूर्णेचे सुद्धा स्थान आहे, ते म्हणजे आपलं स्वयंपाकघर. तर त्या ठिकाणी सुद्धा स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच तिजोरीमध्ये स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला खास करून माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीचं टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्हाला कुंकुमार्चनसुद्धा करायचं आहे. आणि कुंकुमार्चन आपण कसं करतो, दर पौर्णिमेला करतो, तसंच दुर्गाष्टमीला सुद्धा करतो. विशेष असे दिन असतात त्यावेळेस आपण करत असतो. तर कुंकुमार्चन कसं करावं, कोणी करावं, कुंकुमार्चन म्हणजे काय, तर या संदर्भात सुद्धा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर. तुम्हाला जर माहिती नसेल कुंकुमार्चन म्हणजे काय आणि कसं करतात तर नक्की तुम्ही व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती. तर हा जो दिवस असतो तो माता लक्ष्मीचा दिवस असतो आणि माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो.
आपल्या कुळाची देवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. तसेच त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवीला म्हणजे लक्ष्मीला विधिवत अभिषेक घालायचा आहे आणि आवर्जून आपल्याला कुलदेवीला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. ती वस्तू म्हणजे विड्याची पान. विड्याची पाने ही चांगली असावीत आणि ही 2 विड्यांची पाने कुलदेवीच्या मूर्तीसमोर ठेवायची आहे आणि या विड्याच्या पानांवरती आपल्याला एक सुपारी, 2 लवंग, 2 वेलची ठेवून असा एक विडा जो आहे तर तो आपल्याला कुलदेवीला अर्पण करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी विडाच्या पानावरली जी लवंग आहे, वेलची आहे तर ती आपण खाण्यासाठी वापरली तरीसुद्धा चालेल. आणि एक सुपारी जी आहे तर ती लाल कपड्यात आपल्याला बांधून आपल्या तिजोरीमध्येच ठेवायची आहे. आणि विड्याची पाने तुम्ही खाल्ली तरीही चालतील किंवा तुम्ही विसर्जितसुद्धा देखील करू शकता. तर अशा प्रकारे कुलदेवीला या दिवशी विडा जर आपण अर्पण केला तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आहे तर ती वाढत जाते. तर अशा घरामध्ये आर्थिक अडचणी कधीही येत नाही. सगळी आपली आर्थिक जी काही चणचण असते तर दूर होते आणि आपले चांगले दिवस येतात. आणि त्याचप्रमाणे आपण जे सत्यनारायण करतो दर महिन्याच्या पौर्णिमेला, तर हे जर तुम्ही केलं दर महिन्याला तर आपल्या घरामध्ये भरपूर धनधान्याची प्राप्ती होते. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला घरी आपल्या सत्यनारायण आपण नक्की करावा श्री हरी विष्णूसोबत. आता लक्ष्मीची जर आपण या दिवशी पूजा केली, त्याचप्रमाणे श्री सुक्ताचे पठण करायचे आहे, परत विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. लक्ष्मी मंत्राचा जर आपण जप केला तर आपल्या घरामध्ये धनाची आवक वाढते, त्यामुळे आपले घर धनधान्याने भरते. माता लक्ष्मीला या दिवशी आपल्याला खास करून खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आपल्यावर, आपल्याला कृपा आशीर्वाद तिचा प्राप्त होतो आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येत असते. आणि त्याच्यानंतर तुळशी मातेची सुद्धा विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. तशी तर आपण रोजच तुळशी मातेची पूजा करतो, परंतु पौर्णिमेच्या दिवशी तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद अर्पण करायची आहे, ज्यामुळे तुळशी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये आपलं जे धन वैभव आहे त्याच्यात वाढ होते. तसेच संध्याकाळच्या वेळेला तुळशी मातेजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये 2 अखंड लवंग टाकायचे आहेत आणि या दिव्याचे तोंड उत्तर दिशेकडे करायचे आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर आपल्या म्हणजे घराकडे खेचली जाते. तसेच या दिवशी त्याच्यासोबतच तुळशी मातेजवळ बसून आपल्याला 16 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आहे आणि एक माळ म्हणजेच 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणणे शक्य नसेल तर 3 वेळा म्हणू शकता. त्यामुळे सुद्धा देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपली आर्थिक स्थिती सुधारते. आपल्या घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी येत असते. रोज तुळशी मातेला तुपाचा दिवा लावला तर अशा घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. लक्ष्मी आणि तुळशी माता बाहेरच या मैत्रिणी गप्पा मारतात आणि मग लक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून दररोज तुळशीला न चुकता तुपाचा दिवा करावा. यामुळे माता लक्ष्मी घराकडे खेचली जाते. तसेच या दिवशी मुख्य दरवाजावरती 2 तुपाचे दिवे लावायचे आहेत. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर आपण जे काही उपाय करतो यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होत असते आणि नकारात्मकता नष्ट होते. तर असे छोटे छोटे उपाय आपण पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावे आणि याची आपल्याला नक्कीच याचा लाभ होत असतो. आणि स्नान आणि दान, ज्येष्ठ पौर्णिमेला स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. तर या दिवशी स्नान आणि पूजा केल्यानंतर गरजूंना दान करावे. आपल्याला वस्तूचे दान करायचे आहे. ज्येष्ठ पौर्णिमेला स्नान केल्यानंतर चंद्राशी संबंधित वस्तूचे दान करावे. या दिवशी तुम्ही पांढरे वस्त्र, साखर, तांदूळ, दही, चांदी, पांढरी फुले, मोती इत्यादी ब्राह्मणाला दान करू शकता. यामुळे चंद्र बलवान होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ माहितीपूर्ण आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.